बघा, तीन ए अधिक सात बी बराबर पंच्याहत्तर आणि पाच ए वजा पाच बी बराबर पंचवीस, तर ए अधिक बी बराबर किती असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? इथं तीन ए अधिक सात बी बराबर पंच्याहत्तर याचा अर्थ हे समीकरण एक, पाच ए वजा पाच बी बराबर पंचवीस अर्थात समीकरण दोन. करायचं काय? समीकरण एकला पाचने तर समीकरण दोनला तीनने गुणा. लक्ष द्या, कशासाठी गुणायचं सर? या यामधील हे प्रारंभीचं पद आपल्याला सारखं करून उत्तराप्रत पावलं टाकायचे म्हणून. म्हणजे तीना पाची पंधरा ए अधिक पाच सात पस्तीस बी बराबर पाच गुणिला पंच्याहत्तर म्हणजे पाच पाच पंचवीस दोन, पाच सात पस्तीस आणि दोन सदोतीस. समीकरण तिसरं नवीन प्राप्त झालं. आता समीकरण दोनला तीनने गुणा, या समीकरणाला तीनने गुणा, पाच तिरी पंधरा ए वजा चिन्ह पाच तिरी पंधरा बी आणि पंचवीस तिरी पंच्याहत्तर. आपण तीन न गुणत आहोत समीकरण दोनला, म्हणजे समीकरण नवीन चार तयार झालं. आता काय करायचं? आता लेकरांनो समीकरण तीन वजा समीकरण चार हे प्रारंभीचं पहिलं पद सारखं झालं. पंधरा ए अधिक पस्तीस बी बराबर तीनशे पंच्याहत्तर हे समीकरण तीन, यामधून चार वजा करा, अर्थात पंधरा ए वजा पंधरा बी बराबर पंच्याहत्तर हे समीकरण चार मांडून झालं. ही वजाबाकी म्हणजे इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह, दोन चिन्ह परस्परांना लागून आली म्हणजे एक चिन्ह किंवा चिन्हांकित संख्या ही कंसामध्ये बंदिस्त करा, हा गणितीय गुणधर्म. तत्पर आहे एक वजा चिन्ह कंसात, याचा अर्थ कंसातील वजा चिन्ह कंसाबाहेरील वजा चिन्हाला गुणिला म्हणजे वजा गुणिला वजा.
उत्तर अधिक, आता हे चिन्ह अधिक मध्ये कन्वर्ट होते, इथं सुद्धा वजा चिन्ह, म्हणजे इथं पंधरा ए पंधरा ए खल्लास, एक संख्या अधिक एक संख्या वजा, जर संख्या सारख्या असतात तर संख्यांचा लोप. इथं अधिक चिन्ह झालं म्हणजे पस्तीस बी आणि पंधरा बी बेरीज पन्नास बी बराबर ही वजाबाकी तीनशे. लेकरांनो बी ला एकटं करा, तीनशे कड जाताना हे पन्नास भागीला स्वरूपात म्हणजे शून्याला शून्य घालवा, बी ची किंमत काय तीस भागीला पाच भागाकार सहा, बी ची किंमत प्राप्त झाली सहा. आता मिळाल्या बी ची किंमत, मिळाल्या बी ची किंमत, बी ची किंमत समीकरण समीकरण दोन मध्ये ठेवू, एक मध्ये सुद्धा ठेवू शकता, पण आपल्याला सोपं जावं. पाच ए वजा पाच बी बराबर पंचवीस, समीकरण दोन. पाच ए असेच वजा पाच सोबत बी गुणिला बी ची किंमत मिळाली सहा, म्हणून पाच गुणिला सहा बराबर पंचवीस. लेकरांनो पाच ए वजा हा गुणाकार सहा पंचे तीस बराबर पंचवीस, पाच एला एकटं करा, पंचवीस कड जाताना हे वजा तीस आता अधिक स्वरूपात मांडावे लागतात, म्हणजे पाच ए बराबर ही बेरीज पंचावन्न सर. आता एला एकटं करू, पंचावन्न कड जाताना पाच ए भागीला का तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत गुणिला असेल भागीला स्वरूपात मांडावी लागते. हा भाग जातो सर अकरा न, याची किंमत अकरा आणि बी ची किंमत सहा. प्रश्नामध्ये ए अधिक बी किती हा प्रश्न, ए अधिक बी, ए म्हणजे अकरा आणि बी म्हणजे सहा. लक्ष द्या, बेरीज किती हो सतरा. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर आणि हे उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, पदावली आणि विस्तार सूत्रे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.